हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन आणि छान अशी सुरुवात झालेली आहे. खरं तर आता हे 15 दिवस ना आमच्यासाठी बिलकुल पण छान नाही आहेत, कारण की मी खूप कमी व्हिडिओ टाकले, तुम्ही बघितलं असेल. त्याचं कारणच असं आहे की इथले जे पोस्टवाले आहेत ना, तर ते बिलकुलच म्हणजे खूप जास्त त्रास देत आहेत. पार्सल म्हणजे आधी मी कॉल केला ना, बोलतात पिकअप करेल म्हणून आज संध्याकाळच्या टायमिंगला. मी अगदी 4-5 वाजेपर्यंत वाट बघते, पण ते येत नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी फोन केला ना, म्हणतात इतना ही जल्दी है तो आप खुद लेके आओ, हम हमारा आदमी हमारे टाइम से भेजूंगा. म्हणजे कधी चार त्याच्या मनात येईल तेव्हा तो आदमी भेजणार. तर आम्हाला ऑफिसला जायचं आहे, कारण की त्यांची कंप्लेंट केल्याशिवाय ना हे लोक सुधारणार नाही. आणि सरकारी नोकरीवाल्यांना खरंच आधी सरकारी नोकरी लागल्यानंतर असा गुलाल उधळत आहे जसं काय नुसतं जग जिंकलं, पण ती प्रामाणिक राहतच नाही, लगेच लगेच बदलतात सरकारी नोकरीवाले. गव्हर्मेंट ना म्हणजे खरंच बिलकुल बिलकुल म्हणजे आपल्या कामासोबत ते असे प्रामाणिक राहत नाही. आणि इथले तर मला इतके जास्त त्रास देत आहेत. दमनमधली जी दीदी होती बघा, मला जे मीटिंगला पण घेऊन जायची, ती इतकी जास्त चांगली होती ना, म्हणजे खरंच तिथं मला कधीच असं फीलसुद्धा होत नव्हतं असं हे. पण इथं आल्यानंतर हे खूप जास्त त्रास देतात, कारण हे खूप दूर आहे ना हे पोस्ट ऑफिस, त्यामुळं त्यांच्याकडून पिकअप आहे, पण पिकअपला ते कसं करतायत. आणि रुद्राचे पप्पा एकदम रागीट, एकदम नुसतं एकदम रागीट. मग ते असं काय केलं ना, मग कॉल करतात आणि मग त्यांच्याशी भांडतात. मग ते लगे म्हणणार, आपके हस्बैंड बहुत रूडली बोलते हैं इसलिए हम नहीं आते, हम अपना हिसाब से करेंगे, असं तसं. तर त्याच्यामुळे मग होते असं. पण आता काय करणार, ऑप्शन नाही आहे. बघ आता ते चालले, त्यांना म्हणणार भांडू नका, कारण की भांडल्यानंतर अजून आम्हाला पुढचे किती महिने तर राहायचं आहे माहीत नाही. आपल्याला समजून घ्यावं लागणार, कारण आपलं काम आहे ते व्हायला पाहिजे व्यवस्थित. तर काल अजून एक मला कमेंट आली होती बरं का, मी बाथरूममध्ये आंघोळ घालत होती रुद्राला तेव्हाची, की शी बेसिनवरती टॉवेल ठेवलास वगैरे, अशी एक कमेंट आली होती. तर बेसिनवरती टॉवेल ठेवला, काय झालं बेसिनवरती टॉवेल ठेवला म्हणजे खराब थोडी आहे बेसिन तेव्हा, ते रोजचं रोज तर साफ केलं जातं. आणि राहिला प्रश्न दुसरा, की आता तुम्हाला जर माहीतच आहे आमचा रुद्र 5 वर्षाचा झालेला आहे. तर शक्यतो मी त्याला आता सगळ्याच गोष्टी स्वतः करायला शिकवत आहे, कारण आता 15-20 दिवस झालं सुट्टी आहे. 5 नोव्हेंबरला केव्हा त्याची शाळा चालू होणार आहे दिवाळीची. त्यामुळं मग सगळ्याच गोष्टी जसं कपडे चेंज करणं, बाथरूमला टॉयलेटला जाणं किंवा हे सगळ्या गोष्टी आहेत ना, मी त्याला स्वतः करायलाच लावते. असं नाही तर प्रॉपर हे झाला, पण आता कसं असतं की एजनुसार आपल्याला त्या गोष्टी शिकवाव्या लागतात त्यांना. तर मग मी आंघोळ करताना सुद्धा फक्त सुरुवातीला तो नीट करत नाही, त्याला करायला लावलं की मग सगळं काळं काळं ठेवतो. मग मी पहिल्यांदा फक्त साबण लावून त्याला घासून पुसून देते, नंतर त्याचा तो आंघोळ करतो. मग टॉवेलवरती न अडकवण्याचं कारण त्याला हाताला येत नाही, ओरडत राहतो मम्मा टॉवेल काढ टॉवेल काढ, म्हणून मी तिथं ठेवून देते आणि मी निघून येते. तो टबमध्ये आंघोळ करतो, त्यासाठीच मी एवढा मोठा टब घेतलेला तेव्हाचा तो. तर तो टबमध्ये आंघोळ करतो, त्याच्यामुळे तो एकदम रिलॅक्स, एकदम निवांत 15-20 मिनटं अर्धा तास आंघोळ करत राहतो टबमध्ये. आणि त्याच्यानंतर त्याचं तो स्वतः उठतो, टॉवेल गुंडाळतो आणि बाहेर येतो. कपडे पण हाताने पॅन्ट वगैरे घालतो, टी शर्टची बटणं किंवा काय असेल टी शर्ट तर तेवढं मी करून देते. केसांना तेल लावणं, पावडर लावणं, या सगळ्या गोष्टी मी त्याला थोड्या स्वतः स्वतः करायला लावते. कारण की पहिलं पण मी बघा जेवण त्याला स्वतः करू देत नव्हती. पहिल्यापासूनच मला खूप हाऊस हाताने चारायची आणि त्याच्या तब्येतीवर तो खूप परिणाम झाला आहे. म्हणजे आत्ताही तो बिलकुल खात नाही. TV जरी पुढे लावून दिली आणि त्याला ताट दिलं ना, बिलकुल खात नाही. जोपर्यंत मी ते चारत नाही तोपर्यंत त्याचं ते संपतच नाही जेवण. तर हे असं आहे, त्यामुळं मी आता ह्या गोष्टी त्याला स्वतः करायला लावणार आहे. आता तुम्ही लगेच म्हणणार की काय दुसऱ्या मुलाची प्लॅनिंग करते की काय म्हणून त्याला सगळं शिकवते. तर जाऊ द्या, काही असं काही नाही आहे प्लॅनिंग वगैरे, कारण की त्याची माझी खूप वेगळी रिझन आहेत न प्लॅनिंग करण्याचं सुद्धा. प्रत्येकाचे असतात आणि प्रत्येकाला कसं आहे, बाकीची कुणी करायला धरायला येत नाही, आपल्याला करायचं असतं. सो बघूयात. माझं आधीचं स्वप्न होतं की माझ्याकडे घर वगैरे असावं, त्याच्यानंतर बघू दुसऱ्या मुलाचं प्लॅनिंग. पण ठीक आहे, जे होईल ते होईल, असं काही नाही. मला दुसऱ्या मुलाची बिलकुल म्हणजे अशी नाही आहे हे, पण ठीक आहे, बघू आता जे असं असतं ते असतं. तर हे एकच रिझन आहे टॉवेल खाली ठेवण्याचं. लगेच एवढा लांबच्या टोकाला जात जाऊ नका. आपल्यापेक्षा खूप गरीब लोकं असतात जे कशा जागेमध्ये राहतात माहिती आहे ना. आपण लगेच आपल्याला एवढं स्टँडर्ड लेवलचं समजतो की नाही बाबा माझं एवढं हा 5 स्टारसारखं बाथरूम हे, असं एवढं नाही करायचं. मी असं नाही करत, तुम्ही तुमच्या मनाने, शेवटी ते तुमचं आयुष्य आहे. आणि खरं तर मी इतकी जास्त गरिबी बघितलेली आहे की मला कधीच असं फील नाही होणार की श्रीमंत झालं तरी की मी खूप श्रीमंत झाली वगैरे. मी फ्रेंडशिप करताना सुद्धा ना असं बघून करते की जे माझ्यासारखे असतील किंवा माझ्या स्वभावासारखे असतील ना तर त्यांच्याशी करते. असं खूप ॲटिट्यूड दाखवतात ना, माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, तर त्यांच्याशी तर मी माझा संबंधच नसतो, लांब लांबपर्यंत नसतो बाबा. तर जाऊ दे, चला, हे थोडंसं मला बोलायचं होतं ते बोलले. चला, केस वगैरे मी मस्त आज आंघोळ केलेलं आहे, तर सिरम लावून घेतलं केसांना. तर थोडी केसं सुकली ना मग सिरम लावायचं, एकदमच ओल्या केसामध्ये नाही लावायचं, अगदी अशी थोडी सुकली ना मग लावायचं. ह्याने होत असं गुंता वगैरे होत नाही किंवा केस पण हेल्दी राहतात. पण काय तर इथल्या आता मी फिल्टरच्या पाण्याने आंघोळ करतोय तर आहे थोडा फरक, पण ठीकठाक अजून जातातच, पूर्ण नाही बरं झालं. चला आता मला आम्हाला जायचं आहे पोस्टामध्ये, कारण की ते कंप्लेंट पण करायचे आहे. बघू आता काय म्हणताय ते लोकं.
तर आज आमच्या घरचा आहे खेळ आणि गावाकडे आज ना बकरी वगैरे असतात. मग आमचंही प्लॅनिंग ठरलं होतं की म्हटलं आपणही करायचं इकडे, छोटंसं का असे ना, तिकडं आहे तर इकडेही करायचं. कारण की मग व्हिडिओ कॉल वगैरे घरी सुरूच होते की असं आहे, हे आहे, ते आहे, भाकरी करतायत बायका वगैरे ते. मग मी इथं बाजरीचं पीठ त्यांना आणायला लावलं आणि सोबत गव्हाचं पण. तर यावेळेस ना आम्ही दळून पीठ आणले. बघूयात आता यावेळेस मला कसं वाटतंय आणि पिशवीतलं कसं वाटतंय म्हणजे आट्याचं. तर बघूयात, मी तुम्हाला सांगते माझा एक्सपिरियन्स कसा येईल ते. फर्स्ट टाईमच आम्ही असं दळून घेतलेलं आहे पीठ आणि सेमच रेंजने भेटतं बरं का. हेही 50 रुपये किलोनी भेटतं आणि तेही 50 रुपये किलोनी. आणि बाजरीचं मला वाटते थोडंसं महाग आहे. आम्ही 1.5 किलो घेतलं होतं. ते दोघं तर खात नाही, पण मला भाकरी खूप आवडते. मी आता कंटिन्यू भाकरीच खाते, भात सारखा एवढा करत नाही.
आणि यावेळेस पहिल्यांदा असं झालं आहे की गावाकडे आमचा खेळ आहे, बकरी आहेत आणि मी गावाला नाही आहे, पण ठीक आहे, माझी जागा भरून काढण्यासाठी सानिका आलेली आहे, त्यामुळं त्या दोघी करत होत्या. मी व्हिडिओ कॉल केला होता तर एक जण भाकरी करत होती, एक जण रस्सा चालला होता आणि मला खूप जास्त चांगलं कालवण करता येतं, तर मला घरचे म्हणत होते की तू असतीस तर मस्त केलं असतं वगैरे. इकडचं मी तसं ना इकडच्या पद्धतीने करते, पण आज मी म्हटलं होतं की घरचा खेळ आहे तर इकडचंसुद्धा आज ना घरच्यासारखंच करणार. आणि एवढी जब्बर टेस्ट येते ना ह्याची. मी खरं तर याची रेसिपी तुमच्यासोबत जास्त शेअर करत नाही, कारण गावाकडचं ना थोडीशी वेगळी पद्धत असते ना, काही मसाले असतात ना काय, एकदम साधं असतं. तर मग ते असं वाटतं की तुम्ही म्हणाल की काहीच मसाले नाही घातले हिने हे ते. आणि खडे मसाले तर माझ्या जेवणामध्ये ना बिलकुलच नसतात अजिबात. त्यामुळे मग मी कसं, मी अर्ध्या रेसिपी बघते त्याच्यामध्ये आधी खडे मसाले घालतात, तमालपत्र हे आणि ते माझ्याकडे नाही असं नाही आहे, पण मी कधीतरी मसाले भाताला वगैरे असं प्रत्येक भाजीला मी यूज करत नसते. आणि एकदम साधा, तर तुम्ही म्हणाल हळद तरी टाकायची होती त्या मटणाला, पण हळद ना थोडीशी कडवट कडवट होती, त्यामुळे मी थोडं कमी टाकली आणि कमीमध्येच ना चांगलं होतं. एकदम साधी सिंपल पद्धत आहे. मी जेव्हा पण स्वयंपाकाचं काही व्हिडिओ दाखवते ना, सगळ्यांचं लक्ष माझ्या कढईकडे जातं, तर तिकडे आतून बघा तुम्ही, आतून किती पांढरे आहे, बाहेरून काय तशीच राहणार. आणि आता सध्या तर 2 महिने झालं माझ्याकडे कामवालीच आहे, त्याच्यामुळे मग त्याच भांडी घासतात, मी काय घासतच नाही. आणि ती कढई पण आहे जुनी पुराणी, आता एवढ्या जुन्या कढईला गोरं तर नाही आपण करू शकत, पण मला आवडते. माझ्याकडे दुसऱ्या आहेत, स्टीलची आहे, दुसरी आहे, पण म्हणतात ना आपल्याला सवय झालेली असते एका भांड्याची, तर मग तीच यूज करायची सवय जाते. इथं जर तुम्ही नोटीस केला असेल ना, कंटिन्यू इथं माझा नवरा मला असं सांगत होता की हे असं कर, ते तसं कर, हे आज तर. आणि एवढं छान आजचं झालं होतं ना मटण, म्हणजे आमच्या बाजूच्या काकांना पण दिलं होतं, एवढं कौतुक करत होते की म्हटले काजल खूपच भारी केलं आहे वगैरे असं खूप म्हणत होते. लयच मस्त झालं होतं, एकदम सिम्पल मी करते बघा. पहिल्यांदा इथं लसूण खोबऱ्याचं जे वाटण असतं तेच टाकून मी इथं मटणाला फोडणी देऊन घेते, शिजवून घेते चांगलं, नंतर मग ते साईडला करून घ्यायचं आणि परत दुसरी फोडणी देऊन परत मटणाचं कालवण घालून घ्यायचं. तर इथं बघा ते म्हणत होते की फुकटमध्ये ॲड करते तू या वस्तूंची, तर आता मी पावडर वगैरे खात नाही, पण एका जागेवर ठेवलेला डब्बा ना तिथून उचलायची सुद्धा माझ्याच्याने होत नाही. केव्हाचा तिथं आहे तर तिथंच आहे, म्हटलं इकडे लपवून ठेव, उगाच ॲड नको करू, फ्रीमध्ये कोण ॲड करतं का, पैसे घेतात ॲडचे, तर असे म्हणत होते मला ते, म्हणून त्याने उचलून साईडला ठेवलं. आणि कंटिन्यू मी इथं त्यांच्यासोबत बडबड करत होते. आणि जे मी औषध आणले का नाही का डॉक्टरांना दाखवून एवढे पैसे घालवून वगैरे, तर त्याचा मला तरी काहीच फरक वाटत नाही आहे, कारण की माझे डोळे अजून पण तसेच चुनचुन करतायत आणि डार्क सर्कल तर काय आहेतच. मला असं वाटतं माझं वजन कमी झाल्यामुळं बहुतेक मला असं व्हायला लागलं की काय काय माहीत, पण बघूयात आता जे आहे आपल्यासोबत जे होणार आहे ना तर ते होणारच आहे. चला आता माझ्या कढईकडे एवढं जास्त लक्ष देऊ नका. मग ज्यावेळेस माझं नवीन घर होईल ना त्यावेळेस मी पूर्ण भांड्यांचा सेट घेणार आहे पूर्ण, मग तो जसं लग्नामध्ये देतात ना तशा प्रकारचं पूर्ण घेणार आहे. त्याच्यामध्ये A to Z सगळी भांडी आणि सगळे चांगले असतील. ठीक आहे, हळूहळू माझे स्वप्न पूर्ण होणारच आहेत, कारण तुम्ही आहातच माझ्यासोबत आणि तुम्ही बघणार पण आहे पुढे पुढे. बघूयात आता जे होतं आहे ते. आणि पुढे मला एक कॉल आला होता कस्टमरचा. सगळ्यांना वाटतं ना की खूप इझी आहे, हे माझे डोळे काय असेच काळे नाही झाले, ते मेहनत आहे म्हणून. बघा आता.
तर म्हणजे प्रत्येकाला बघा असं वाटतंय की आपलंच किती दुःख, आपल्यालाच किती त्रास. आता हे 4 दिवस कामाला आल्या नाही, तर मी एवढं बोलत होते की बाई का नाही आल्या आता, असं का नाही आल्या असं वगैरे. आणि ह्यांच्या घरी काय झालं आहे माहीत आहे? तर ह्यांच्या घरी असं झालं आहे की त्या दिवशी इथं कामाला आल्याच्या नंतर ते म्हणजे यांचा हसबंड ओ पी म्हणजे ते यांच्या मागं मागं आले आणि मग घरी गेल्यानंतर काय झालं त्यांचं माहीत नाही. मग ह्यांनी यांच्याकडून यांचं पायातलं पैंजण एकच होतं बरं का चांदीचं, तेवढं पण घेतलं हिसकावून आणि त्याचसोबत मोबाईल पण छीन लिया. और मैं आपको कॉल कर रही थी और कोई मतलब आदमी बोल रहा था ना मेरे को बार बार मेरे को बार बार वो पूछ रहे थे कौन है आप, कौन है, पर मैं बोली कि आप क्यों दीदी मेरे इधर काम करती है ऐसा बोली.
वो मेरा ससुर बोलता था. हाँ.
तो कट कर देते थे.
हाँ.
कट कर मैं बार बार.
तो मेरा मोबाइल भी उधर उन्होंने ले लिया तो मैं कैसे बात करूंगी? मैंने ऐसा बोला, मेरा मोबाइल है, लाओ मेरे को दे दो. तो नहीं देता था इसीलिए.
हाँ हाँ.
लेकिन मैं बात नहीं करती तुमको कि मैं आती हूँ काम करने के लिए.
तो अभी वो तो आपका मोबाइल है ना, तो उसमें क्यों?
हाँ, तो वो नहीं दे देता है.
तो अभी जाके ले लो ना उसको, बोलो मेरा मोबाइल वापस कर दे.
मैं फोन फोन करो ना, अंदर नंबर है, मैं अभी बोलती हूँ.
एक मिनिट करती हूँ. तर ह्यांना मारलं, मारा पिटा भी ना.
हाँ.
तर ह्यांना मारलं, क्या कारण क्या था, पर क्या हुआ था आपसे?
वो मेरे पीछे पीछे उधर आया था, काम वो पिया हुआ था.
हाँ.
तो मेरे पीछे आया था, वो क्या काम करती है, क्या क्या करती है, ऐसा देखने के लिए आता था.
हम्म.
तो मेरे को उधर काम भी नहीं की मैंने किया था. तो बहन बोली वो क्यों आए, मेरे को नहीं पता.
हाँ
तो क्या शराब पीने के लिए पैसा लेना होगा ना, तो इसीलिए आया होगा.
हाँ हाँ.
तर बघितलं म्हणजे आता तेही त्यांच्या आईकडे राहतात आणि तिची सासू म्हणजे सासू आहे ना, तर ते मी इथं कामाला येते ना, मग ती हिचं काय राहिलं थोडंफार कमी जास्त तर लगेच येणार आणि मग दोघी मिळून भांडी घासतात, दोघी मिळून झाडपोछा करतात जर काम अडलं तर. आणि त्या दिवशी ज्या दिवशी भांडणं झाली होती तर त्या दिवशी वाटतं की तिने तिच्या मुलाची साईड घेतली आणि यांच्या पायातलं जे पैंजण होतं ना तर ते तिने ओढून घेतलं आणि मोबाईल तिच्या मुलांनी ओढून घेतला, म्हणजे हिच्या नवऱ्यानी. आणि मग असं मारलं वगैरे, मग ती मुलांना घेऊन त्यांच्या माहेरी गेली. म्हणजे माहेर आणि घर सासर दोन्ही जवळजवळच आहे वाटतं त्यांचं. तर हे असं झालं होतं. खरं तर आत्ता ह्या जमान्यात हे असलं काही बघायला मिळत नाही, अगदी क्वचित कुठेतरी, नाही तर नाहीच. पहिलं पहिलं खूप चालायचं आणि सगळ्यांनीच एक अनुभवलं असेल. पण मी विचार करत होती का नाही येते, म्हणजे मी खूप फोन पण केले, पण फोन विचारलं केला की कोणी तर दुसरंच बोलायचं. तर किती म्हणजे आपण आपण विचार करतो, पण ह्याचं जे दुःख होतं त्या टायमिंगचं तर ते किती जास्त मोठं होतं. म्हणजे खरंच विचार नाही करू या या बाबतीत ना माझ्याकडे शब्द नाही, शब्दच नाही. मला पुरुष पहिल्यापासूनच मला पुरुष जातीचा ना खूप जास्त राग येतो, खूप पहिलं म्हणजे मी लहान असल्यापासूनच. त्याच्यामुळे मी असं कधी कुणाला म्हणजे नाही असं माझी इच्छा नाही होत कुणाशी असं बोलायची वगैरे जास्त पटकन, त्यामुळं. आणि बघा हे असं आहे. आणि आता ते आली तर लगेच माझ्यासमोर अशी म्हणजे रडायला वगैरे लागली. आणि त्याच दिवशी नेमके पगार पण आम्ही दिले होते, सगळ्यांनी पगार वगैरे दिलेले होते ना, तर त्यामुळंच असं पैसे दिले नसतील असं काहीतरी झालं असेल. तर आपण आपल्याला वाटतं आपलं दुःख किती मोठं. मी तर समजते मी खूप जास्त सुखी आहे, खूप सुखी, कारण की म्हणजे खूप जास्त सुखी आहे. बघा खाऊन पिऊन आपण ह्या घरामध्ये राहतो, एवढं म्हणजे रेंटचं कसं नाही, पण एकदम सुखी समाधानी, कोणी बोलणारं नाही की हे कर ते कर, किंवा म्हणजे जेव्हा मर्जी तेव्हा खायनं, जेव्हा मर्जी तेव्हा झोपू शकतो, कंटाळा आला असं थोडं अजिबात म्हणजे कटकट नाही काय नाही. तर खरंच आपण उलटं ना खूप जास्त सुखी आहे, खूप सुखी आहे. आपल्यापेक्षाही दुसऱ्याचं आयुष्य बघितलं आपल्याला असं वाटतं आपण ह्यांच्या म्हणजे आपल्याला आपल्याकडे जे आहे ना तर ते खूप जास्त आहे. तर असं नाही वागायला पाहिजे. पण आता काय माहिती ह्यांचं काय होतं आहे. आता ती म्हणते नाही जाऊंगी मैं रिटर्न वापस ऐसा वैसा. तर आता बघू काय होतं आहे. तरी मी ना म्हणजे तिचं जेवढं पगार होता ना तर त्याच्यामध्ये मी जास्ती पैसे वाढवून दिले होते, सोबत गिफ्ट पण दिलं होतं. पण मला असं वाटतं की त्या दिवशी सगळ्यांकडून पगार वगैरे घेतल्यामुळंच नवऱ्याला दारू पिण्यासाठी पैसे दिले नसतील असं काहीतरी झालं असेल. तिची भाषा इतकी मला कळत नाही किंवा मी काय बोलते ना एवढं पटकन समजत नाही त्यांना, ते गुजरात असल्यामुळे. पण ठीक आहे, जाऊ दे आता. मला तर इतकं कसं तरीच होतं आता तिचं ऐकल्यापासून की म्हणजे काय कसं काय बोलावं आता, काय बोलूच शकत नाही.
जाऊ द्या, चला आजचा व्हिडिओ मी इथंच ह्या लेहंग्यासोबत थांबवते. खरंच खूप सुंदर असा हा लेहंगा झाला होता आणि तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सोबत शेअरसुद्धा करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.